आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळचा दौरा करतात. ते आज बचत गटाच्या 2.5 लाख महिलांना संबोधित करतील. तसंच राज्यातल्या कोट्यवधींच्या विकास कामांचं लोकार्पण मोदींच्या हस्ते केलं जाईल. मोदींसाठी yavatmal जिल्हा खूपच लकी आहे अशी सध्या चर्चाही सुरू झाली आहे. तर yavatmal जिल्हा हा पंतप्रधान मोदींसाठी फलदायक कसा या संदर्भात अधिक माहिती देत या सभास्थळाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रणय निर्बाण यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळच्या दौऱ्यावर आहे. खरं जर पाहिलं तर 2014च्या निवडणुकीच्या पूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा yavatmal जिल्ह्यातूनच त्यांच्या प्रचाराची सुरुवात झाली होती चाय पे चर्चावरून आणि ते निवडून आले, नंतर पंतप्रधान झाले आणि त्यानंतर 2019मध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे yavatmal जिल्ह्यातील पांढरकवडामध्ये येऊन त्यांनी जाहीर सभा घेतली होती. तेव्हा सुद्धा निवडणुकीचा जो प्रचाराची सुरुवात आहे त्यांनी इथून केली होती आणि आता 2024मध्ये परत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळमध्ये महिला मेळावा घेत आहे, ज्या ठिकाणी 2.5 लाख महिला येणार आहे आणि 2024च्या निवडणुकीचं रणशिंग ते याच ठिकाणावरून पुन्हा फुंकणार अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. भाजपच्या गोटामध्ये खूप आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. खरं जर पाहिलं तर या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली, मोठे मोठे डोम या ठिकाणी उभारण्यात आलेले, स्क्रीन सुद्धा लावण्यात आलेले, प्रत्येक महिलेला पंतप्रधानांचा जो भाषण जो आहे तो पाहायला मिळावा अशी व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे पोलिसांचा या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळते. yavatmal शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर कळंब रोडवर हे जो महिला मेळावा आहे तो पार पडतोय. आणि विशेष म्हणजे जे PM किसान सन्मान योजनेचा जो 16वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. परंतु 2024चं जे निवडणुकीचं रणशिंग आहे ते या ठिकाणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फुंकणार आहे आणि महिलांसाठी अजून कोणत्या नवीन योजना जाहीर करतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, Yavatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.